नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय ही तसाच आहे. आज चर्चा म्हणजे काल आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील हे बिनविरोध आमदार होऊ शकतात, तर कसे होऊ शकतात? त्यांना जो बीजेपीने दिलेला जो शब्द आहे तो राज्यपाल नियुक्त जे 12 आमदार घेणार आहेत, 12 जागा घ्यायच्यात, तर त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना घेतलं जाऊ शकतंय आणि ते बिनविरोध आमदार होऊ शकतात. परंतु आजचा दिवस ही तसाच आहे, त्या आमदारकीला देखील ब्रेक लागू शकतो. याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. चर्चा म्हणजे <clears throat> हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि ते सध्या भारतीय जनता पक्षामध्ये नाराज आहेत. परंतु त्यांची नाराजगी दूर करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून गिरीश महाजन यांना सध्या तरी यश आलेलं आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांना शांत करण्यात यश जरी आलं असलं तरी त्यांच्या मनात जी खदखद आहे निवडून जाण्याची, ही मात्र काही लपून राहिलेली नाही. तर आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील हे गिरीश महाजन यांना भेटले आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही शरद पवार गटामध्ये प्रवेश करू नका, जर तुम्ही प्रवेश केला तर मात्र महाराष्ट्रात अजून जे भारतीय जनता पक्षावरती नाराज नेते आहेत हे प्रवेश करतील आणि तुम्ही प्रवेश करू नका, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवा किंवा तुम्ही आहे याच ठिकाणी राहावा. तुम्हाला आम्ही ज्या राज्यपाल नियुक्त 12 आमदाराच्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रथम स्थान देऊ आणि घेऊ, परंतु आमच्या बी काही अटी आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षानं सांगितलं एकीकडं की तुम्हाला आमदार करू, निवडणुकीच्या आधी होईल किंवा निवडणूक झाल्यावरती होईल, आमदार करू, परंतु आमच्या बी काही अटी आणि शर्ती आहेत त्या सुद्धा तुम्हाला मान्य कराव्या लागतील. लोकसभेवेळेस हर्षवर्धन पाटील यांनी असंच बंड केलं होतं अजित पवार यांना मदत न करण्याचं, तर त्यावेळेस देखील देवेंद्र फडणवीस यांनी भेटून तसंच अमित शहा यांना भेटून हे बंड थंड झालं होतं. परंतु त्यावेळेस देखील त्यांना सांगितलं होतं की हर्षवर्धन पाटील यांनी अमित शहा तसंच देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं होतं की माझ्या पाठीमागं लाखाच्या वरती मत आहेत. तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की अजित पवारांच्या पत्नी सुमित्रा पवार यांना मताधिक्य हे इंदापूर तालुक्यात जवळपास 30,000च्या फरकाने कमी झालेलं आहे. जर दोन नेते एकत्र आले म्हणजे अजित पवार गट आणि हर्षवर्धन पाटील गट, तर मताधिक्य मात्र 1 लाखांनी जास्त अजित पवारांना पडायला पाहिजे होतं, परंतु हे झालेलं होताना आपल्याला दिसलं नाही. तर याचाच धागा पकडून ज्यावेळेस अमित शहा यांना भेटण्यासाठी हर्षवर्धन पाटील गेले त्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांना विचारणा करण्यात आली देवेंद्र फडणवीसांना, आपल्या अमित शहा यांच्याकडून की what is your vote, तुमचं वोट तुम्ही जे सांगितलं होतं आम्हाला लाखाच्या वरती जे तुमचं मतदान आहे इंदापूर तालुक्यामध्ये हे कुठं गेलं, अजित पवारांना मतदान का कमी पडलं? तर याचाच धागा पकडून हा विषय झाला होता. तर विधानसभेला विधान परिषदेवरती घ्यायचं असताना राज्यपालाच्या ज्या 12 जागा नियुक्त करणार आहेत ह्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांना घ्यायचं असताना देखील हाच विषय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि तो म्हणजे <clears throat> Indapur तालुक्यामध्ये सटिंग आमदार जे दत्ता भरणे आहेत, दत्ता भरणेंना आपल्याला पाठिंबा द्यावा लागेल आणि पाठिंबा देऊन जर दत्ता मामा भरणे निवडून आले तर आम्ही तुम्हाला आमदार करू, जर भरणे पडले तर तुम्हाला आमदार करणार नाही. म्हणजे अशा भारतीय जनता पक्षाने ज्या काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत या अटी शर्ती हर्षवर्धन पाटील यांना पार कराव्या लागणार आहेत, तरच हर्षवर्धन पाटील हे बिनविरोध राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून विधान परिषदेत जातील. अन्यथा जर इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी लढत होते का दुरंगी होते का चौरंगी होते हे अद्याप म्हणजे चित्र जवळपास 50-60% स्पष्ट झालेलं आहे चौरंगीचं तिरंगीचं, परंतु येणारा काळ कसा येतोय, हर्षवर्धन पाटील जर निवडणूक हर्षवर्धन पाटलांनी जर नाही लढवली, आता सध्या हर्षवर्धन पाटील हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत, शांत आहेत, त्यांना भाजपनं सांगितलेले आमदार करतो, पण आमदार करतो पण आमचे हे अटी आहेत, जे लोकसभेला घडलं ते विधानसभेला घडू नये अशी सक्त ताकीद आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर दुरंगी निवडणूक झाली, शरद पवार गटाकडून प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे असतील आणि अजित पवार गटाकडून दत्ता भरणे असतील, जर दुरंगी निवडणूक झाली आणि दुरंगीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचं जे मताधिक्य आहे हे कितपत भरणे यांना ट्रान्सफर होतंय हे देखील महत्वाचं आहे. आणि ते जर मत ट्रान्सफर नाही झालं आणि भरणे यांचा जर पराभव झाला तर मात्र हर्षवर्धन पाटील यांना आमदारकीला मुकावं लागणार आहे. आणि 2024ला सरकार कुणाचं येतंय याच्यावरती देखील बरंच अवलंबून आहे. मग आता आपल्याला येणाऱ्या काळातच बघावं लागेल की हर्षवर्धन पाटील नेमकं काय भूमिका घेणार आहे. सध्या तरी त्यांची भूमिका शांतच आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने मात्र हर्षवर्धन पाटील यांना कोंडीत पकडण्यासारखंच परिस्थिती केली असं म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune, Maharashtra.